मिरजेत श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज येथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा. पुंगणूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या बैलांच्या गायीचे पूजन करून प्रसाद वाटप करण्यात आला. आज महाराष्ट्रीयन बेंदूर सण मिरज येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज येथे पुंगणूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या गायी, बैल तसेच वासरांना सजवून त्याचे पूजन करण्यात आले. शैलेशदादा देशपांडे यांनी श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र मिरज या ठिकाणी पुंगणूर खिलार, म्हैसूर खिलार या जातीच्या गायी बैलांचे जतन केले असून त्यांची पैदास केली जाते. आज ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, विष्णू पाटील, सचिन जाधव यांच्यासह मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन गोधनाचे पूजन केले. शेतकऱ्यांच्यासाठी आजचा दिवस उत्सवाचा दिवस असतो. बैलांची आकर्षक सजावट करून त्यांची मिरवणूक काढली जाते. त्यांचे मनोभावे पूजन करून बैल आणि शेतकऱ्याचे अतूट नाते जपले जाते. या बेंदूर सणाच्या सर्व शेतकरी बांधवांना शैलेशदादा देशपांडे यांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
परंपरेला अनुसरून दरवर्षी येणारा महाराष्ट्रीयन बेंदूर अर्थात बैलपोळा सण आमच्या श्री नवनीतनटन खिलार गोसंवर्धन केंद्र या गोशाळेतर्फे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात येतो. तसेच यावर्षी या पद्धतीने अतिशय उत्साहाने आपण हा सण साजरा करतोय. आमच्या गोशाळेमध्ये खिलार जातीचे, पुंगनूर जातीचे, म्हैसूर खिलारमध्ये अति जातीवंत गायी आणि वासरे आणि बैल आहेत. तसेच तीन फेऱ्याच्या मैदानासाठी पळणारे खास शर्यतीचे बैल देखील या ठिकाणी आमच्याकडे आहेत आणि त्यांची उत्तम निगा देखभाल केली जाते आणि खास त्यांच्या ऋणाची जाण स्मरण वर्षातला त्यांचा हक्काचा दिवस म्हणून आज या ठिकाणी आपण हा बैलपोळा साजरा करतो.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.